ठिकाणी गोलेगावमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असताना आता स्वतः आपल्यासोबत उमेदवार हे चर्चा करणार आहेत. तर काय सांगताल सर, आज मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो?
नमस्कार. <clears throat> आज या ठिकाणी आपला कल्पनाताई पाटील बुवा गवारे या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार कमल चिन्ह घेऊन आपल्या गोलेगावचा दौरा दुसऱ्यांदा करीत आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद या ठिकाणी उमेदवाराला कल्पनाताईला भेटत आहे आणि त्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळसुद्धा योगायोगाने एक नंबरला बटन आले, त्यांचं एक नंबर बटन. म्हणून गोलेगावच्या सर्व ग्रामस्थांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की यावेळेस आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये कमळ चिन्हावर समोर बटन दाबून कल्पनाताई पाटील बुवा गवारे यांना विजयी करणार आहेत. विजयी विजयी कमळ कमळ कमळ. या ठिकाणी त्या मागच्या 5 ते 10 वर्षापूर्वी 2012ला या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या सभापती होत्या. या ठिकाणी सभापती असताना त्यांनी अनेक कामं या ठिकाणी केलेली आहेत. त्यांना सभापती करण्यामध्ये आदरणीय नामदार कैलासवासी अजितदादा पवार साहेब यांचा सिंहाचा वाटा आहे, आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील आणि या आमच्या विभागाचे निवडणूक प्रमुख आदरणीय आमदार महेशदादा लांडगे साहेब यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करत आहेत. म्हणून या ठिकाणी आम्हाला 100% विजय होईल अशी खात्री या ठिकाणी आहे. भारत माता की
ताई, काय सांगशाल?
जय श्रीराम.
नमस्ते, मी कल्पना पाटील गवारे, कुरुळी ग्रामीण जिल्हा परिषदमधून उभी आहे. माझं चिन्ह आहे कमळ आणि मी 2012ला सभापती होते. त्यावेळेस तालुक्यात पूर्ण कामं, विकास कामं केलेली आहे. कुणाची शेतकऱ्यांची असो, महिलांची असो, अनेक कामे असो, मी सगळी सोडवलेली आहे. आणि गोलेगाव हे माझं नातंगोतं सोयरं संबंध आहे आणि आमचे एक कुंडलिक भाऊ सरपंच असतील किंवा सुरेश भाऊ किंवा सोपनदादा, सगळे जे जे काही पाहुणे असतील यांनी मला मदत करणार आहे असं जाहीर पण केलेलं आहे. आणि माझं काम चांगलं आहे. आपल्या केंद्रात महाराष्ट्रात सत्ता आहे, BJP पक्ष मोठा असून जी काही मला निवडून दिल्याच्या नंतर सगळ्या गावकऱ्यांना मी आज आश्वासन देते की तुमची काही समस्या असू, मी सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि गप्प बसणारही नाही.
भारत
तर हे होत्या उमेदवार कल्पनाताई गवारे यांना आपण प्रचंड मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. Jss Maharashtra news, Sandeep Dhabade, Pune. आपला काय परिचय सर?
गोलेगावचे कुंडलिक दत्तात्रय चौधरी, गोलेगावचे सरपंच, माजी सरपंच, माजी चेअरमन.
तर आता कल्पनाताईंची पदयात्रा सुरू आहे, तर या संदर्भात काय आपलं प्रतिक्रिया?
आता कल्पनाताई गवारे म्हणजे माझी खेड तालुका पंचायत समिती माजी सभापती आहे. त्यांचा आमचा मोठा परिचय आहे. त्याच्याबद्दल आम्ही गवारीताईंना भरघोस मत देऊन आम्ही आमचा सगळा पाठिंबा त्यांच्या मागे ठेवू अशी आमची विनंती आहे, राहणार आहे.
आणि पूर्ण गावाच्या वतीनं पाठिंबा
पूर्वीच्या गावाच्या वतीनेच पाठिंबा देणार आहे ना.
दिला म्हणा.
दिला म्हणा, पाठिंबा दिला.
हे काय नाव?
श्रद्धा संतोष चौधरी.
बरं, ताईबद्दल काय सांगता?
कल्पनाताई गवारे या खूप चांगल्या आहेत. ह्यांनी खूप कामांमध्ये सहभागी घेतलेला आहे. यांचं चिन्ह कमळ आहे आणि ह्यांना सगळ्यांनी मत करा आणि आम्हीही यांना 100% मताने विजयी करू.
शिव सोमनाथ चौधरी.
तुझं नाव काय?
लुद्र दगडू चौधरी.
हे लहान मुलं पॉम्पलेट घेऊन आलेले आहेत, तर काय सांगशाल? काय काय हे का पॉम्पलेट घेऊन काय फिरताय?
घराला चुकायला.
काय चिन्ह काय आहे याच्यावर?
कमळ.
कुणाचं आहे?
कल्पना
कल्पनाताई.
सोपान महादू चौधरी. हा.
तर आज कल्पनाताई पाटील गोवर यांची पदयात्रा चालू आहे, काय?
हा, मग त्यांना निवडून देऊ ना आमच्या गावातर्फे. हा.
अच्छा, काय तुमचं काय नाव?
नरसिंग गोविंद चौधरी.
हा, काय सांगशाल तुम्ही या संदर्भात? आज पदयात्रा सुरू आहे.
आता पदयात्रा आलेली आहे, निवडणुकीच्या टायमाला आम्ही मतदान करून त्यांना भरघोस मतांनी निवडून देऊ.
काय नाव तुमचं?
सुरेश तुकाराम चौधरी.
हा, बोला. आज ताई आलेले आहेत तुमच्या.
आज कल्पनाताई पाटील बोगावारी आलेले आहे, ते कमल चिन्हाला भरघोस मतदानाने निवडून देऊ.
सुरेश सुभाष चौधरी आणि आमचे ताई कल्पनाताई उभे राहिले, त्यांना आमचा गोलेगाव सगळ्यांचा पाठिंबा राहील. हां.